ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ बोईर यांच्या पुढाकाराने आणि कल्याण तालुका बुद्धीबळ संस्थेच्या माध्यमातून आयोजित दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धीबळ स्पर्धेमध्ये पश्चिम बंगालच्या मित्रबा गुहाने सर्वाधिक अशा 9 गुणांची कमाई करत विजेते पदावर आपले नाव कोरले. कल्याणातील नवरंग बँकवेट हॉल मध्ये झालेल्या या स्पर्धेत तब्बल साडेसहाशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला ज्यामध्ये कल्याण डोंबिवली परिसरातील दोनशे खेळाडूंचा समावेश होता कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेमार्फत या स्पर्धेचे अत्यंत सुंदरपणे नियोजन करण्यात आलं होतं स्पर्धेतील पहिला क्रमांक पश्चिम बंगालच्या मित्रबा गुहाने साडे आठ गुणांच्या कमाईसह चेन्नई आय सी एफच्या लक्ष्मण आर आर यांनी दुसरा तर आठ गुणांच्या कमाईसह पश्चिम बंगालच्या कौस्तुभ कुंडूने तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेमार्फत या स्पर्धेचे अत्यंत सुंदरपणे नियोजन करण्यात आलं होतं कल्याणातील होतकरू बुद्धिबळ पटूना एका प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून गेल्या वर्षीपासून या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे तर कल्याणातील अशी एकमेव बुद्धिबळ स्पर्धा ठरली ज्यामध्ये एकाच वेळी देशातील सतरा ग्रँड मास्टर आणि इंटरनॅशनल मास्टर खेळाडू सहभागी झाले होते पाच वर्षांच्या चिमुरड्यांपासून ते अगदी शहात्तर वर्षांच्या आजोबापर्यंत वयाच्या खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतला होता अशी माहिती कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी दिली आहे आज कल्याण मध्ये शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भुईर यांनी आमदार चषक बुद्धिबत स्पर्धेच या ठिकाणी आयोजन केलं होत या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहाशे पन्नासच्या वरती खेळाडूंनी सहभाग नोंदविला आणि आपण बघत असाल की या ठिकाणी शंभरच्या वरती बक्षिसाचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे चेस कमिटी जी आहे आमची बुद्धिबळ समिती यांनी अपार मेहनत या ठिकाणी घेतली आणि त्याच्या या अपार मेहनतीमुळे हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झालेला आहे आमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मातृशीचं दुःखद निधन झाल्यामुळे ते हा कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी सर्व आपले जे बुद्धिबळ चषक विजेते आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आम्ही सुद्धा या ठिकाणी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो बुद्धिबळ असा खेळ आहे की त्या ठिकाणी राजा सैनिक वजीर हत्ती घोडे हे सर्व एकाच म्हणजे याच्यामध्ये असतात त्यामुळे त्यांच्यात कुठलं मारल्यानंतर रमनस्थ नसतं त्याच पद्धतीने आपण सर्वांनी जीवन जगण्याचा प्रयत्न करूया एवढेच या ठिकाणी समोर या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि बुद्धिबळ स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल सर्व संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा